आणि नंतर ते अदृश्य झाले. त्यानंतर पांडवांनी त्या शिवलिंगाची पूजा केली आणि आज ते शिवलिंग केदारनाथ धाम म्हणून ओळखले जाते.
तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा.
गणपती तर गेलेत, परंतु या सरांचा जो डेकोरेशन आहे ना, बघण्यासाठी खास एवढे लांबून लांबून पाहुणे येत आहेत ना, की खरंच एक अट्रॅक्टिव्हपणा आणि एक वेगळेपणा, म्हणजे एक मी बोलेन तर एक खरंच एक जादू असेल.
गणपती 5 दिवस असल्यामुळे त्यावेळेत लोकांना बघायला वेळ मिळत नाही, म्हणून मी मुद्दामच ते डेकोरेशन मुद्दाम ठेवलेलं आहे आणि अजूनही लोक ते बघायला येतात, त्यांनाही आवडतं आणि त्यांना आवडतं तेच आम्हाला मोठं समाधान मिळतं.
हो. आजपर्यंत ठेवलेत. हो, कोळंबी वगैरे, कोंबडी बघा इकडे, जे खूप भारी.
चाफ्याचं झाड होतं इथे, 2 दिवस ते जाळत होते, ते जळत नव्हतं आणि कुजतही नाही.
बरोबर.
मग मी त्यांना म्हटलं मला द्याल का ते, त्यांनी सहज दिलं. आज त्याचा उपयोग इतका छान झाला आहे.
हां,
मुंबईतले 1-2 जण आले होते, त्यांनी सांगितलं होतं काही किंमत सांगा पण ती आम्हाला द्या, पण नाही म्हटलं, ते एक जतन करून ठेवलंय, कारण चाफ्याचं झाड सहसा आता मिळत नाही.
द्या. हो, बरोबर. ह्या सापासोबत आहे ना मी एक फोटो सेल्फी काढला होता, जेव्हा साईटला माझं काम चालू होतं तेव्हा. हा पण जो साप आहे तो लाकडापासून आहे. त्यांना जी गोष्ट आवडली त्याचा काहीतरी ते उपयोग करतात. ही नदीतले गोटे आहेत, त्यांचा ससा केलाय त्यांनी. एवढा मोठा खेकडा मी पहिल्यांदा बघितला होता.
भगवान शंकरांचं निवासस्थान असल्याचं म्हटलं जातं.
त्या खेकड्याची जी वरची कवच असते ना मित्रांनो, तर तिच्यामध्ये हा निसर्ग चित्र काढलाय.
धार्मिक ग्रंथांमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार.
मंडळी, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलमधून आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. मंडळी, गेलो होतो बाहेर आणि बाहेरून आत्ता आलोय. आपल्या गणपती विसर्जनची व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आपल्या मागे टावर आहे ना, त्या तिथं आलो होतो. आणि तितक्यात मला आमच्या फॅमिली डॉक्टरांचा फोन आला. तर त्यांच्याच मित्राच्या आणि माझे शिक्षक म्हणजे कुळे सर, हे ड्रॉइंगमध्ये खूप फेमस आहेत. रत्नागिरी मध्ये किंवा गुहागरमध्ये खूप म्हणजे ड्रॉइंगमध्ये त्यांचं नाव आहे. तर त्यांच्याच घरी गणपती होता 5 दिवसाचा, परंतु गणपतीला आपण जाऊ शकलो नाही. परंतु आहे ना आत्ता मी जातोय, कारण गणपतीचा जो डेकोरेशन त्यांनी यावर्षी एवढा भन्नाट केला होता ना, आणि दरवर्षी त्यांचा डेकोरेशन एवढाच भारी असतो. आणि कोकणातले डेकोरेशन किंवा गणपती आणि सण वगैरे काय आपल्या चॅनलच्या मार्फत मी दाखवत असतो. आणि गणपती तर विसर्जन झाला, परंतु त्यांचं एक डेकोरेशन आहे ना तो अजूनही तसाच ठेवला आहे. त्यांना एक व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओवरती टाकायचा होता, त्यासाठी मला त्यांनी बोलावलं आहे. तर मी आत्ता जातोय तिकडे आणि बघूया आपल्या कोकणातील कोकणी माणसाचा एक गणपतीसाठी जो डेकोरेशन केलेला असतो ना, तो आपण यूट्यूबद्वारे आपल्या सबस्क्रायबरांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला मंडळी, जाऊया. मित्रांनो, आपण आहे ना आता माझ्याच शिक्षकांच्या घरी आलो आहे, कुळे सरांच्या. खरं तर त्यांना बागायतीची पण आवड एवढी आहे ना, घरासमोर मला वाटतं एवढा म्हणजे परिसर त्यांनी स्वतःच्या डोक्यालिटीने केला आहे. आणि इकडे पण आहे ना, हे बघा, शेवटी कसं आहे, कलाकाराचं घर असतं ना, त्याबद्दल आपल्याकडे शब्दच नाहीत.
ही तुळशी पण मातीची सिमेंटची आहे ना ती तुळस?
सिमेंटची जुनी तुळस आहे, ती टाकायची कशी म्हणून त्याचा उपयोग.
हां, वापर केलाय बरोबर. एक जुनी तुळस होती त्याचा वापर केलाय. आणि मेन तुळस ती कुठे?
मेन तुळस
हा तिकडे तिकडे. तर ही झाडं वगैरे आहेत ना, आपल्याला काय वाटतं बघा, अंगणात झाडं असली ना की आपण ती सर्रास कापून टाकतो, पण त्यांनी तसं नाही केले, झाडं वाचवलेत प्रत्येक गोष्टीत. मला वाटतं त्या झुल्याचा पण एक आवर्जून हे बघा एक. सर ह्याचं नाव काय?
त्याला द्रोण म्हणतात.
द्रोण. आता मागे मी आलो तो मला वाटतं इथे फवारा होता जो सौर ऊर्जेवरचा.
हा, ते सौर ऊर्जेवरचा फवारा होता.
तर हे माझे सर आहेत, कुळे सर. तर गुहागर आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ड्रॉइंगमध्ये यांचं नाव आहे खूप. आणि आता आतमध्ये जातोय आपण, त्यांच्या गोष्टी बघणारच आहेत. हे बघा, म्हणजे बोलतात ना की कलाकाराचं घर कशा रीत्याने सजलेलं असतं बघा. हे पण बघा किती भारी आहे. म्हणजे आपल्याला काय आहे की प्राचीन आपली माणसं असायची ना प्राचीन काळातली किंवा पूर्वीची माणसं अशी सलदी वगैरे करायची, पण ह्यांना जी आवड आहे ना पूर्वीची माणसं जशी करायची ना तशी ते आपल्या झाडं लावलेत, पण त्याच्यामध्ये फुलांची झाडं ना.
हा, झाडं लावून ते पाणी येऊन, ह्याची झाड आहे, जास्वंदीची झाडं आहे, ते पाणी येऊ नये म्हणून ते बांधून घेतले.
हां, भारी आयडिया आहे. दुसरी गोष्ट म्हणजे घरात जिकडे तिकडे बघाल तिकडे झाडच झाडं, फुलांची झाडं. इकडचं झाल्याच्या नंतर मेन गोष्ट म्हणजे आपल्या कुळे सरांनी त्यांच्या डोक्यालिटीतून म्हणजे जे झाड असतात ना पडलेले किंवा त्यांच्या इथला झाड तो कुठे विकू नये किंवा कोणाला देऊ नये किंवा जाळण्यात जे करायला नको म्हणून त्यांनी बघा हे झोपाळा आहे ना, टांगता झोपाळा.
हे ऍक्च्युली सिमेंटचं आहे,
हा
सिमेंटचं स्ट्रक्चर मारलंय, निसर्गाचं हे वाटावं म्हणून.
बरोबर. हा, तर
आतमध्ये हे आहे,
साळ्या वगैरे. तर मला मित्रांनो वाटलं एक खरा झाड आहे म्हणून मी बोललो, पण हे आहे ना पूर्ण.
हा सगळ्या आहे. तसंच ते जुनी झाडं आहेत जे लोकांनी तोडलेली तुटलेली, ते आणून त्याचं स्ट्रक्चर करून ठेवलेलं आहे.
हा हा, हे बघा, हे बघा या बाजूला पण आहेत ना ही अळंबी वगैरे, कोंबडी बघा इकडे, जे खूप भारीच.
एक पेरूचं झाड आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही झाडं, तसंच एक इकडे याचं काय महत्व सर?
हे आमच्या काजू पेरूचं झाड वादळात पडलं होतं, मग ते त्याचा काहीतरी उपयोग व्हावा म्हणून ते कट करून त्याचा एक शो डिझाईन करून ठेवलेला आहे.
हा बरोबर. म्हणजे बघा ना किती भारी आहे ना. आणि आमच्याकडची माणसं सरासर असतात ना, झाड तुटला चला टाकून द्यावा, पण त्याचा कुठेतरी एक हा
हेही तसंच होतं. हे शेजारी चाफ्याचं झाड होतं इथे 2 दिवस ते जाळत होते, ते जळत नव्हतं आणि कुजतही नाही.
बरोबर.
मग मी त्यांना म्हटलं मला द्याल का ते, त्यांनी सहज दिलं. आज त्याचा उपयोग इतका छान झालाय.
हा
मुंबईतले 1-2 जण आले होते, त्यांनी सांगितलं होतं काही किंमत सांगा पण ती आम्हाला द्या, पण नाही म्हटलं, ते एक जतन करून ठेवलंय, कारण चाफ्याचं झाड सहसा आता मिळत नाही, बरीचशी तुटलेली आहे.
द्या. हो बरोबर. आपल्याला ना मंडळी हा झोपाळा बघून आहे ना एक नॅचरल फील असा वाटतो बघा, कारण हा जो झाड बनवलेला आहे सिमेंटचा पण तो वाटतो ओरिजिनल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच झाडाला टांगते कंदील पण लावलेत.
हे प्लास्टिक आहे,
नाही, मेटलचे.
हा मेटलचे आहे, ते लोखंडी पत्र्याची बॉडी आहे. त्याच्यामध्ये हे ब्लप वगैरे टाकून आहे ना सुंदर अशा रीत्याने सजवलं आहे, डिझाईन केलं आहे. आणि इकडे आजूबाजूला वगैरे बघू शकता तुम्ही, पूर्ण झाडं आणि झाडं आणि झाडं. हे बघा, सुट्टी असली तरी काय ना काहीतरी करत राहणार असं. आता आपण ज्या कामासाठी आलो ना मित्रांनो, तिथं आतमध्ये जाऊया, कारण यंदा गणपती विसर्जन झाल्याच्या नंतर मी सरांच्या घरी पाऊल ठेवतोय. पण असो एक डेकोरेशन तरी आपल्याला बघायला मिळतोय आपला कोकणी माणूस या यूट्यूबच्या माध्यमातून. आणि माझे सर या उद्देशाने मी इथं आलोय.
ये
तर हे बघा आतमध्ये तर पूर्ण असा काळोख आहे आणि आतमध्ये जाऊन तुम्हाला आता मेन लाईट जेव्हा येईल ना तेव्हा काय नजारा आहे तो तुम्हाला बघायला मिळेल.
इथे उभा राहा.
हिंदू धर्मातील हिमालयाच्या कुशीत वसलेलं केदारनाथ धाम हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये वर्षातील सुमारे 6 महिने बर्फाने झाकलेलं हे पवित्र निवासस्थान भगवान शंकरांचं निवासस्थान असल्याचं म्हटलं जातं. धार्मिक ग्रंथांमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार महाभारत युद्धात विजय मिळवल्यानंतर पांडवांमधील युधिष्ठिर हा हस्तिनापूरचा राजा झाला. एक दिवशी त्याने भगवान श्रीकृष्णांना विचारलं की हे केशवा, आम्हा सगळ्या भावंडांवर आपल्याच भावंडांना युद्धामध्ये मारण्याचा कलंक आहे. हा कलंक कसा काढायचा? या पापातून आम्हाला मुक्ती कशी मिळेल? आम्हाला काहीतरी प्रायश्चित्त तू सांग. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना सांगितलं की तुम्ही युद्ध जिंकलात खरे, परंतु गुरु, भाऊ, बंधू यांना मारून पापी झालात. या पापामुळे मोक्ष मिळणे अशक्य आहे. मात्र या पापांपासून मुक्ती केवळ महादेवच देऊ शकतात, म्हणून महादेवांच्या आश्रयाला जा. श्री भगवान शंकरांचा शोध घेत हिमालयात जाऊन पोहोचले. तिथे महादेवांनी या 5 पांडवांना पाहिले, पण यांना पाहून ते लपले. पण युधिष्ठिराने भगवान महादेवांना लपताना पाहिले. युधिष्ठिर म्हणाले, हे महादेवा, तुमचं दर्शन घेतल्याशिवाय कुठेही जाणार नाही. युधिष्ठिराने हे सांगितल्यानंतर पाचही पांडव पुढे जाऊ लागले. तेवढ्यात एका बैलाने त्यांच्यावर झडप घातली. हे पाहून भीमाने त्याच्याशी लढाई सुरू केली. दरम्यान बैलाने आपले डोके खडकात लपवले. त्यानंतर भीमाने शेपूट धरून त्या बैलाला ओढायला सुरुवात केली आणि बैलाचे शरीर डोक्यापासून वेगळे झाले. त्या बैलाच्या पाठीवरील वशिंड शिवलिंगात बदलले आणि काही क्षणातच त्यातून भगवान शिव प्रकट झाले. महादेवांनी पांडवांना दर्शन दिले आणि त्यांच्या सर्व पापांसाठी त्यांना क्षमा देखील केली. इतकंच नाही तर पांडवांवर प्रसन्न होऊन त्यांना स्वर्गाकडे जाण्याचा मार्ग सुद्धा महादेवांनी दाखवला आणि नंतर ते अदृश्य झाले. त्यानंतर पांडवांनी त्या शिवलिंगाची पूजा केली आणि आज ते शिवलिंग केदारनाथ धाम म्हणून ओळखले जाते.
तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा.
तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा.
त्याच वाडीमधले आहेत ना काही कस्टमर, म्हणजे त्यांचीच पाहुणी माणसं खास करून या सरांचं डेकोरेशन बघण्यासाठी आलेत. तर जावा, आम्ही तर बघितलंय, तुम्ही बघू शकता. आणि तोपर्यंत आहे ना, हे बघा, टाकाऊपासून जे टिकाऊ जे करता येईल तेवढे सर करत असतात. हे बघा,
लाईट बंद करू ना.
हो करा करा तुम्ही. ही तुळस पण बघा जबरदस्त. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सापासोबत आहे ना मी एक फोटो सेल्फी काढला होता जेव्हा साईटला माझं काम चालू होतं तेव्हा. हा पण जो साप आहे तो लाकडापासून आहे. त्यांना जी गोष्ट आवडली त्याचा काहीतरी ते उपयोग करतात.
The Bluetooth
ही नदीतले गोटे आहेत त्यांचा ससा केलाय त्यांनी. ही पिंड आहे.
device
नारळ बघा, टाकाऊपासून टिकाऊ पिंड तयार केली.
ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे.
हे पण बघा कोंबडा.
हिंदू धर्मातील हिमालयाच्या कुशीत वसलेलं केदारनाथ धाम हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे.
हे हा ब्लफ आहे ॲक्च्युली, हा ब्लफ आहे, तर त्या ब्लफाचा हे केलंय. दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा
हिंदू पौराणिक कथांमध्ये वर्षातील सुमारे 6 महिने बर्फाने झाकलेलं हे पवित्र निवासस्थान भगवान शंकरांचं निवासस्थान असल्याचं म्हटलं जातं.
गणपती पण. आणि जो खेकडा आहे ना खेकडा, एवढा मोठा खेकडा मी पहिल्यांदा बघितला होता. त्या खेकड्याची जी वरची कवच असते ना मित्रांनो, तर तिच्यामध्ये हा निसर्ग चित्र काढलाय.
धार्मिक ग्रंथांमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार महाभारत युद्धात विजय मिळवल्यानंतर पांडवांमधील युधिष्ठिर हा हस्तिनापूरचा राजा झाला.
गणपतीची हाती मूर्ती आहे सगळ्या.
एक दिवशी त्याने भगवान श्रीकृष्णांना विचारलं की हे केशवा, आम्हा सगळ्या भावंडांवर आपल्याच भाऊबंदांना युद्धामध्ये मारण्याचा कलंक आहे.
तसंच वरती पण आहे. या सरांना जेवढ्या ट्रॉफ्या भेटल्यात ना स्पर्धात वगैरे, तर या सरांच्या ट्रॉफ्या आहेत.
हा कलंक कसा काढायचा?
हे बघा सुगरणीचा किल्ला.
या पापातून
बघा मंडळी, गणपती तर गेलेत, परंतु या सरांचा जो डेकोरेशन आहे ना बघण्यासाठी खास एवढे लांबून लांबून पाहुणे येत आहेत ना की खरंच एक अट्रॅक्टिव्हपणा आणि एक वेगळेपणा, म्हणजे एक मी बोलेन तर एक खरंच एक जादू असेल. मी पहिल्यांदा बघितला, तुम्ही तर मंडळी आता व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल, पण व्हिडिओमध्ये बघण्यापेक्षा जे तुम्ही स्वतःहून समोरून आपल्या डोळ्यांनी जेव्हा बघाल ना तेव्हाच काहीतरी वेगळेपणा वाटणार आहे आणि एक जादू असल्याचा भास होणार आहे. तर खरंच या सरांकडून जाणून घेऊया. मी मगाशीच बोललोय की कुळे सर हे फक्त आपल्या नावाने प्रसिद्ध नाही तर आपल्या कलाकृतीने गुहागर तालुका किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे. तर तुम्ही आता त्यांची कारकिर्दी बघितली असाल आणि थोडंफार आपण त्या डेकोरेशनच्या माध्यमाच्या सरांकडून आपण जाणून घेऊया. सर नमस्कार, आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपण तुमच्या डेकोरेशन, तुमची कलाकृती दाखवत आहे.
नमस्कार.
तर सर्वप्रथम तुम्हाला नमस्कार. आम्हाला थोडीशी कसं आहे, आम्हाला लेट झालं, तुम्ही मागे मला हात दाखवलात, परंतु मी लय गडबडीत होतो, त्याच्यामुळे ना मी येऊ शकलो नाही. तर आत्ता आलोय, पण गणपती विसर्जन झालेत, तरी पण असो आपल्याला डेकोरेशन तर बघायला भेटला. तर सरांची मेहनत काय आहे तर ते सर स्वतःहून सांगणार आहेत. तर सांगा सर.
नमस्कार. पूर्वी आमचा गणपती 5 दिवस असायचा, पण माझे बंधुराज संजय कुळे हे पुण्यात काही कोर्स निमित्त गेले होते आणि तिथली ती डेकोरेशन बघून त्यांच्या डोक्यात सुपीक कल्पना आली आणि ते ज्यावेळी गावी आले त्यावेळी मी 9वी 10वीला असेल त्यावेळी मला त्यांनी सांगितलं की असं असं आपण करू शकतो आणि त्यांनी चलचित्र देखावा करायचा एक टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तू वापरून चलचित्र देखावा आणि मोटारचा वापर करून वेगवेगळ्या चलचित्र देखावे करायचं आम्ही सुरू केलं आणि त्याला यशही आलं. आणि आम्ही मग 10 दिवस गणपती तो ठेवायला सुरुवात केली. लोकांची बघायला खूप गर्दी व्हायची.
बरोबर.
जवळजवळ 20 वर्ष आम्ही ते काम केलेलं, पण नंतर शाळेला जॉब असल्यामुळं शाळेच्या व्यस्त कामामुळे ते शक्य झालं नाही, त्याच्यामुळे त्याच्यात थोडा वेळ गेला. हे 7-8 वर्ष आम्ही ते डेकोरेशन केलं नाही. नंतर आताच ह्या वर्षी सहज मला केदारनाथ धाम ही कथा मिळाली आणि ती कथा एक खूप छान वाटली आणि ती संकल्पना माझ्या डोक्यात आली. मी म्हटलं चला यावर्षी आपण ते साकारूया आणि माझ्या बंधुराजाचं मत घेतलं काय करता येईल, त्यांनी त्यांना त्याच्या डोक्याने आयडिया दिल्या हे असं असं संकल्पना राबवता येईल. पूर्वी आम्ही शंकराचं शंकरपिंड असं केलं होतं आणि तीच संकल्पना परत राबवून केदारनाथ धाम ही संकल्पना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
सर्वप्रथम मूर्ती करणं किंवा तो सेट उभा करणं खूप जिकिरीचं होतं, त्याला ब्लॅकआउट असणं गरजेचं होतं आणि प्रत्येक गोष्ट बारकाईनं त्याच्यात घालणं गरजेचं होतं.
हो, बरोबर.
त्याच्यामुळं त्याच्यात वेळ गेला. जवळजवळ 20-25 दिवस आम्ही ते काम चालू होतं आणि त्याला कुठेतरी आता यश आलं.
बापरे.
आणि गणपती 5 दिवस असल्यामुळे त्यावेळेत लोकांना बघायला वेळ मिळत नाही, म्हणून मी मुद्दामच ते डेकोरेशन मुद्दाम ठेवलेलं आहे आणि अजूनही लोक ते बघायला येतात, त्यांनाही आवडतं आणि त्यांना आवडतं तेच आम्हाला मोठं समाधान मिळतं की एक केदारनाथ धाम याची महत्त्व लोकांना माहिती आहे, लोक ऐकतात आणि ते दर्शन द्यायचा एक छोटासा प्रयत्न त्याच्यातून.
हो. आजपर्यंत ठेवलेत. हो. बरोबर. प्रयत्न होता. म्हणजे तुम्ही लांब जाण्यापेक्षा इथे आमच्या तळवलीमध्ये, गुहागरमध्ये जो तळवली गाव आहे त्याच्यामध्ये आमचे हे कुळे सर, मग कुणीही विचारलं म्हणजे कोणालाही विचारलं ना कुळे सर कुठे राहतात तर अगदी बोट धरून तुम्हाला घरापर्यंत पोहोचवतील आणि हे जवळून तुम्हाला बघण्यासाठी मिळेल. आता हे किती दिवस अजून ठेवणार सर?
अजून मी 2 दिवस ठेवणार आहे, अनंत चतुर्दशीपर्यंत मी ते ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर शाळेच्या व्यस्त कामामुळे मग ते पुढे मला ठेवता येणार नाही, कारण तिथं उपस्थित राहावं लागतं स्वतःला, त्याच्यामुळे नंतर ते शक्य नाही, म्हणून मी त्या 2 दिवस अजून ठेवणार आहे.
बरोबर. हो हो हो, बरं. नक्की नक्कीच. हो. बरोबर.
कोणाला जर इच्छा असेल तर नक्कीच या, मी ते दाखवण्याचा प्रयत्न करेन.
आणि सर माझ्या मते असं जर लोकांचे कार्यक्रम असतात, लग्न किंवा काय इतर गोष्टी असतात, म्हणजे गणपती पण असतात, तर अशी डेकोरेशन करण्याची कामं घेता का तुम्ही?
कामं घेऊ शकतो, पण तेवढा वेळ माझ्याकडे नाही आहे.
वेळ पाहिजे. हां, बरोबर.
मनुष्यबळ तेवढं जवळ पाहिजे तेवढं नाही. आम्ही डावलवाडी, गजानन नाट्य मंडळ डावलवाडी इथे आमच्या इथं महापूजा होती आणि त्या पूजेनिमित्त आम्ही वेगवेगळे देखावे सादर करतो.
बरोबर. हो.
माझेच विद्यार्थी अक्षय चव्हाण त्या वाडीत आहेत, तेही भव्य दिव्य असे देखावे सादर करतात.
बरोबर.
एक वर्ष आम्ही मगरीचा देखावा केला होता, मगरीच्या तोंडातून जाण्यासारखं हे केलं होतं.
हो, माहिती आहे, बघितलं. <clears throat>
एक वेळी आम्ही गोरीला केला होता. असे वेगवेगळे देखावे आम्ही सादर करतो आणि अशा मुलं असली की तर ते शक्य आहे, बाकी ते एकट्याला ते शक्य नाही.
बरोबर. एका हां. आणि हे जे आहेत ना ते सरांचे पूर्ण विद्यार्थीच आहेत आणि मी सुद्धा आपल्या सरांचा विद्यार्थी आहे. मला खास करून सांगावंसं वाटेल की मी 9वी 10वीला होतो नक्कीच. तेव्हा तुम्ही आम्हाला ड्रॉइंगला होतात.
हो,
तर गणपती झाल्याच्या नंतर किंवा एक गणपतीची मूर्ती एक बनवून आणायची, तर त्या संकल्पनेने ना मी माती घेतली आणि मूर्ती तर होत नव्हती माझ्याने, पण जे काय हाताला लागले फक्त एक मूठ मारली आणि त्याच्यामध्ये जो कासवाचा आकार दिसला तर मी तो कासव बनवला आणि सरांकडे आणून दिला होता. पण तुम्ही तेव्हा बोला ना, वाव सुंदर, ती मला एक गोष्ट म्हणजे आनंदाने आठवते अजून पण असं. कारण तुमचे विद्यार्थी म्हणजे पुढे गेले, ते अजूनही नाव त्यांचं आहे, मोठ्या हुद्द्यावरती गेलेत.
बरोबर आहे, बरोबर आहेच. बरेच बरेच विद्यार्थी आहेत जे कलाक्षेत्रात आता खूप खूप छान कामगिरी करतात.
हो. बरोबर.
अगदी नावाज घ्यायचं असलं तर श्रेयस कळंबाटे हे आता गणपती कारखानदार उत्तम प्रकारे गणपती करतात.
हो, तो एक छान मूर्तिकार.
असे बरेच माझे विद्यार्थी आहेत की ते मोठमोठ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि आवर्जून माझा आठवण करतात.
बरोबर.
हेच एक समाधान मिळतं विद्यार्थ्यांचं की आपले आठवण करतात, कुठे स्थायिक आहेत आणि तिथून आठवण करतात, हेच माझ्यासाठी समाधान आहे.
हो. विद्यार्थी कुठेतरी स्थायिक आहेत. हां. बरोबर.
आणि हे असे केल्यामुळे विद्यार्थ्यांना पण अट्रॅक्शन होते.
हो.
काही माझे विद्यार्थी आता आता डेकोरेशन करायला लागले, छोटं छोटं काही होईना पण डेकोरेशन करायला लागले आणि ही खरी आनंदाची बाब आहे.
बरोबर. हां, पण करायला लागलेत. हो. आणि तुम्हाला बोलतोय ना की आपला कोकणी माणूस, आणि या माध्यमातून मी दाखवतो आपल्या कोकणातल्या सण संस्कृती, तर त्यातीलच हा एक मोठा गणपती उत्सव आमच्या कोकणामध्ये असतो. आणि खास करून आमचा कोकणी माणूस म्हणजे साधी भोळी कोकणची माणसं असं असली तरी पण ते आहे ना उत्तम प्रकारे असं डेकोरेशन करतात ना, त्याचं उदाहरण आहे आपले कुळे सर. सर, कुळे सर, मेच्या सुट्टीमध्ये जर कोणाची ऑर्डर असेल तर तुम्ही घेऊ शकता का?
मेच्या ह्याच्यात मी स्वतः आता पेंटिंगकडे वळलोय, लँडस्केप आणि हे जरा माझं स्वतःचं हे करायचं आहे, त्याच्यामुळे जरा तिकडे मी लक्ष दिल्यामुळे मी बाकीचं काही घेत नाही असं नियोजन केलंय.
बरोबर. हो. घेत नाही, घेत नाही. पण हां.
माझे जे मित्र आहेत कला शिक्षक, त्यांचं मला मार्गदर्शन लाभतं आणि मी त्या पेंटिंगकडे जरा वळलोय. एक माझी एक हे आहे, इच्छा आहे की माझं एक एक्झिबिशन व्हावं आणि ह्याकडे मी वाटचाल चालू केली.
स्वतःच काहीतरी हां. हो. बरोबर.
म्हणून त्यामुळे इतर जे काम आहे ती मला घेता येत नाही, वेळ मिळत नाही.
घेता येत नाही. तर असं आपला कोकणी माणूस या यूट्यूबच्या मार्फत आपण सरांचं जे काही कला कौशल्य आहे दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. पण मी बोलतोय मोबाईलद्वारे बघण्यापेक्षा तुम्ही स्वतःहून जर जवळचे कोणी असतील तर शक्य होत असेल तर नक्कीच आपल्या कुळे सरांच्या घरी व्हिजिट द्या. गुहागर तालुक्यातल्या तळवली या गावामध्ये जिथं बाकस्टॉप लागतो तिथं येऊन जरी कुळे सर, आम्ही त्यांना टोपण नावाने नानू कुळे म्हणून प्रसिद्ध आहेत, पण कुळे सर म्हणून जरी विचारलात ना तरी तुम्हाला आपल्या घरी आणून सोडतील आणि 2 दिवस फक्त आपला डेकोरेशन ठेवणार आहेत. तर मंडळी, हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या कमेंटद्वारे आपल्या काही प्रतिक्रिया असतील त्या कळवा आणि भेटूया अशाच नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.